तर शपथविधीसाठी मुंबईतील आझाद मैदान परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. साडेतीन हजारापेक्षा अधिक फडणवीस सरकारच्या शपथविधीसाठीची भिस्त आहे. पाचशे वीस पोलीस अधिकारी आहेत, साडेतीन हजार कॉन्स्टेबल्स सुरक्षेसाठी तैनात आहेत. पाच अतिरिक्त पोलीस आयुक्त, पंधरा पोलीस उपायुक्त, एकोणतीस सहाय्यक पोलीस आयुक्त तैनात असणार आहेत.
महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा आज संध्याकाळी आझाद मैदानावरती ठीक साडेपाच वाजता पार पडणार आहे. त्यासाठी जय्यत तयारी आहे जी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. आपण पाहतोय आझाद मैदान या बाहेरची संपूर्णपणे दृश्य आहे, ज्या ठिकाणी मोठा पोलीस फाटा आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. जवळपास साडेतीन हजाराहून जास्त पोलीस क-, अधिकारी व या ठिकाणी कर्मचारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. याच आझाद मैदान परिसरावरती खास करून सीसीटीव्हीच्या माध्यमातून जे लक्ष आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. आज संध्याकाळी याच आझाद मैदानावरती मोठ्या प्रमाणात व्ही I P हे उपस्थित असणार आहेत आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा खास बंदोबस्त आहे तो ठेवण्यात आलेला आहे. अ, खास करून याच आझाद मैदानावरती आज नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर पोलीस अधिकारी असतील, यासोबतच अनेक, अ, वरिष्ठ दर्जाचे पोलीस अधिकारी आहेत ते या आझाद मैदान परिसरामध्ये आ-, असलेले असून या आझाद मैदान परिसराच्या बाहेर एकच छावणीचं रूप आपल्याला आल्याचं पाहायला मिळत आहे. आज मोठा शपथविधी आहे तो या ठिकाणी सरकारचा होणार आहे. मुख्यमंत्री म्हणून जी शपथविधी आहे तो पार पडणार आहे, परंतु याच कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील स्वतः उपस्थित असणार आहेत. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात आहे. तर आझाद मैदानाच्या परिसरामध्ये एकच आपल्याला छावणीचं रूप आल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश कदमसह निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.
तर आझाद मैदान परिसरातील वाहतुकीमध्ये सुद्धा बदल करण्यात आलाय. सीएसएमटी जंक्शन ते वासुदेव बळवंत फडके चौक या दरम्यान दोन्ही बाजूंना वाहतूक बंद असेल. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करायचं आवाहन करण्यात आलंय. महात्मा गांधी मार्ग सुद्धा आवश्यकतेनुसार बंद ठेवला जाणार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून. धनंजय, आज जर मुंबईकरांना याच परिसरातून प्रवास करायचा असेल तर नेमके पर्यायी मार्ग कोणते असणार आहेत?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर आज नवनिर्वाचित मंत्री मंत्रिमंडळाचा शपथविधी आज होणार आहे आणि या शपथविधीसाठी जे आहेत ते मोठे नेते, दिग्गज नेते जे आहेत, त्याचबरोबर काही महत्त्वाचे मंडळी जे आहेत ते या शपथविधीसाठी येणार आहेत. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा शपथविधीसाठी आज उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबईतले अनेक मार्ग जे आहेत ते बंद ठेवण्यात येणार आहेत. त्यापैकी जर आपण पाहिलं तर वासुदेव बळवंत फडके मार्ग आहे, त्याचबरोबर महापालिका मार्ग असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मेट्रो स्थानक काचा मेट्रो सि-, सिनेमागृहाचा जो मार्ग आहे तो सुद्धा बंद करण्यात येणार आहे.
हम्म हम्म, हम्म.
दुपारी बारा वाजेपासून कार्यक्रम संपेपर्यंत या ठिकाणी नियम जे आहेत ते वाहतूक police ठरवतील त्याप्रमाणे या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. अनेक मार्ग जे आहेत ते आझाद मैदानाच्या परिसरातले हे मार्ग जे आहेत ते बंद ठेवण्यात येणार आहेत, कारण की मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत या शपथविधी सोहळ्यासाठी येणार, तशा पद्धतीने व्ही I P movement जे आहेत त्या सुद्धा या परिसरात असणार आहेत.
हम्म. G
त्यामुळे अनेक मार्ग जे आहेत ते बंद केले जातील.
निश्चित.
या सगळ्यांसाठी पर्यायी मार्ग जे आहेत ते हुतात्मा चौकावरून आणि चर्चगेटच्या दिशेने जे आहेत ते वळविण्यात आलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तशी सुविधा जी आहे ती या ठिकाणी.
अगदी, आणि त्याच्यामुळे याच पर्यायी मार्गांचा वापर आज मुंबईकरांना करावा लागणार आहे. धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.